Si O timing of wonder 有點essions a shirt si treats a long गृह चौकशीत काय करतं ते माहिती देतं ना तुम्ही नाशिक म्हणजे तुम्ही मी त्या जातीचं आहे तर माझ्या जातीत शिकण्यात येतो ह्या गृह समजा जरी झालं आणि त्या निटमोठं बनवतो मला सांगा की आज जरंगे पाटील यांची भेट घेण्यासाठी तुम्ही आलेला आहात काय नेमकं नियोजन आहे बैठकीचं आता आंदोलनाचं नियोजन कसं आणि त्याच्यातून काही मार्ग निघते काय या दोन्ही गोष्टीसाठी मी इथं आलो आहे मला असं वाटतं का काही गोष्टी आपण आंदोलनापूर्वी जर करून घेता आल्या आणि समाजाचं भलं होत असेल त्याच्यामध्ये सगळ्यांचं तर ते अगोदरच पूर्ण होत असेल तर ते सोन्याहून पिऊळ आहे तशी एक चर्चा आम्ही करतोय आणि त्या माध्यमातून कसं समोर जातोय आहे ते पाहू बर पण जरंगे पाटील वीस तारखेच्या जो पायी मोर्चा त्या आहे त्यावर कायम आहे आणि ते त्यांचा एक शब्द चर्चेतला जो आहे त्यावरून चर्चा रखडलेली आहे तो म्हणजे सोयऱ्या हा शब्द तर त्यानुसार काय नेमकी तुम्ही चर्चा करणार आहात पायी आंदोलनात आम्ही पण थांबावं मी पण आहे मी पण येणार आहो पायी कारण आम्ही जे शब्द दिला त्या शब्द आपण कुठेही म्हणजे टाळतो असं नाही आहे दिलेल्या शब्दावर आम्ही त्या आंदोलनात मी सुद्धा सहभागी होईल आता सोयरेमध्ये सरकारनं केलेली व्याख्या आणि जरांगे पाटील साहेबांना केलेली व्याख्या या दोनही गोष्टी कशा जुळतील याचा प्रयत्न आपण करून पाहू मला वाटतं एक शेवटचा टप्पा तो सगळं बाकी राहिलेलं आपण सरकारी दप्तरीमध्ये काही पुरावे भेटत नाही म्हणून आपण त्यंबगेश्वर राक्षस भवा किंवा लसीकरण झालं होतं गव्हर्नमेंटनंच ते केलं होतं त्याच्यातले काही नोंदी घेऊन अधिक दाखले भेटून याच्यासाठी प्रयत्न सरकार आहे आणि म्हणूनच ते अधिसूचना आपण सरकारनं काढलेली आहे तर त्यामध्ये अधिक आहे काही सुटू शकतं म्हणून आपण सगळे सोरेवर येतो आहे आता ते जर व्यवस्थित झालं तर मला वाटतं एक चांगला निर्णय होऊ शकतं ओके ओके